नाशिक जिल्ह्यातील दिंडोरी तालुक्यातल्या खोडीपाडा इथं आज राज्यपाल आचार्य देवव्रत यांनी आदिवासी शेतकरी सम्राट राऊत यांच्या शेतीस भेट देत तेथील शेतकऱ्यांशी थेट संवाद साधला. या भेटीदरम्यान राज्यपालांनी आदिवासी शेतकऱ्यांनी नैसर्गिक शेतीकडे वळावं असं आवाहन करत शेती ही केवळ व्यवसाय नसून संस्कृती असल्याचं सांगितलं. यावेळी राज्यपाल आचार्य देवव्रत यांनी स्वतः तिफण हाती घेत ज्वारीची पेरणी केली. शेतात उतरून केलेल्या या कृतीतून त्यांची शेती आणि शेतकऱ्यांविषयीची आत्मीयता स्पष्टपणे दिसून आली. या प्रसंगी परिसरातील आदिवासी शेतकऱ्यांनीही उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. दरम्यान या कार्यक्रमात डॉक्टर अतुल वडगावकर यांनी कोविड काळात खेडोपाडी आणि आदिवासी पाड्यांमध्ये दिलेल्या वैद्यकीय सेवेबद्दल राज्यपालांनी विशेष कौतुक केलं. विजय विला वसतिगृहाच्या माध्यमातून आदिवासी गरजू विद्यार्थ्यांना देण्यात येणाऱ्या सोयी सुविधा आणि येथून दहा विद्यार्थ्यांनी क्लास वन अधिकारी म्हणून यश मिळवल्याबद्दलही समाधान व्यक्त करण्यात आलं. तसेच आयुष्यमान हेल्थ चेकअप योजना अतिशय कमी दरात राबवून हजारो ग्रामीण नागरिकांना आरोग्य सेवेचा लाभ मिळवून दिल्याबद्दल डॉक्टर अतुल वडगावकर यांच्या सामाजिक कार्याचा गौरव करण्यात आला. अन्न व औषध प्रशासन मंत्री नरहरी झिरवाळ आणि विविध मान्यवरांच्या उपस्थितीत महाराष्ट्र राज्याचे राज्यपाल माननीय आचार्य देवव्रत यांच्या हस्ते डॉक्टर अतुल वडगावकर यांचा विशेष सत्कार करण्यात आला. Nine news Maharashtra bureau, Nashik.